नमस्कार, आपण पाहताय Live Maharashtra, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
कोरोना महामारीच्या संकटात सातत्याने प्रामाणिकपणे ST सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गेले 3 महिने पगार थकीत स्वरूपात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष बनी नाडकर्णी यांनी जिल्ह्यातील सावंतवाडी ST डेपोला भेट देत कर्मचाऱ्यांची विचारपूस केली व त्या ठिकाणी मीडियाशी बोलताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमार्फत सर्व ST कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना घेऊन स्थानिक आमदारांच्या थेट घरासमोर जेवण वाढा आंदोलन करणार असा इशाराही दिला आहे. चतुर्थी, दसरा असे मोठे सणही गेले, परंतु अद्यापही प्रामाणिक सेवा बजावणाऱ्या ST कर्मचाऱ्यांचे हात मात्र रिकामीच आहेत. शनिवारी थेट श्री नाडकर्णी यांनी सावंतवाडी ST डेपोला भेट दिली आणि याबाबत विचारपूस केली आणि याबाबत Live Maharashtra News चॅनलशी संवाद साधला. ते मीडियाशी बोलताना नेमके काय म्हणाले पाहूया.
जो पगार झालेला नाही आहे त्या संदर्भात आम्ही इथे आता आलेलो आहोत. सध्या आजच्या या परिस्थितीमध्ये उद्या आता दसऱ्याचा मुहूर्त आहे. लोकांचा म्हणजे दसऱ्याचा सण तर सोडाच, पण दिवाळी आता जवळ येते आहे. दिवाळीच्या वेळीस जर का STच्या कामगारांचा जर पगार झाला नाही, एका मराठी लोकांचे जर ST म्हणजे दिवाळीसारख्या सणाच्या टायमाला जर पगार होत नाही आहे, अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने असा निर्णय घेतलेला आहे की जर का हा पगार झाला नाही 7 तारखेला जो त्यांचा रेग्युलर पगार होतो, तर आम्ही संपूर्ण स्थानिक आमदार जे काही या जिल्ह्यामध्ये आहेत त्यांच्या घरासमोर जाऊन सगळ्या ST कर्मचाऱ्यांच्या बायका पोरांना घेऊन आम्ही जेवणवाडा आंदोलन करायचं ठरवले आहे. कारण आज त्यांची जी परिस्थिती एवढी दयनीय झाली आहे की त्यांना अक्षरशः आता रस्त्यावर यायची पाळी आली आहे, पण ST प्रशासन त्यांच्याकडे कुठेही लक्ष देत नाही आहे. त्यांचं लक्ष फक्त चांगले चांगले डेपोचे सुधारणा करणे आणि ह्याच्यामध्येच लागलेलं आहे. त्यांना कर्मचाऱ्यांचं अजिबात हिताची पर्वा नाही आहे. अशा वेळी मनसे आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही, हे सांगायचं आहे मला.
आजच्या घडीला शिवसेनेचे आमदार आहेत, स्थानिक आमदार आहेत, शिवसेनेचे पालकमंत्री आहेत, शिवसेनेचे परिवहन मंत्री आहेत, तरी पण त्यांना अजूनही कामगारांविषयी त्यांना चिंता वाटत नाही, कारण ते 6-6 महिन्यांचा पगार अजूनही त्यांना देत नाहीत. आज अनेक राज्यामध्ये अनेक ST कामगार हे आत्महत्या करत आहेत. अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती आली नाही, कारण अजूनही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले जे कामगार आहेत ते अतिशय अभिमानाने इथे काम करत आहेत आणि ST सांभाळण्याचं काम करत आहेत. तरी पण नाईलाजास्तव मनसेला या प्रकरणामध्ये आता लक्ष घालतोय आणि आम्ही या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांचा पगार मिळण्यासाठी 7 तारीखपर्यंत, दिवाळीपर्यंत नाडकर्णी साहेब बोलले की आम्ही त्यांना अमुक जी डेडलाईन दिली दिवाळीची, ती जर त्यापर्यंत नाही जर त्यांचा पगार झाला तर मनसे आक्रमकपणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमदारांच्या ठिकाणी जेवणवाडा आंदोलन करणार. आणि ते
येणाऱ्या दिवाळी सणाचं औचित्य साधून येत्या 7 तारीखपर्यंत ST कामगारांचे वेतन दिले गेले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण राज्य परिवहन कामगार सेना गप्प बसणार नाही. आम्ही थेट स्थानिक आमदारांच्या घरासमोर जेवण वाढा आंदोलन करणार असल्याचा सूचक इशारा मीडियाशी बोलताना बनी नाडकर्णी यांनी दिला आहे. यावेळी नवनिर्माण ST कामगार सेनेचे अध्यक्ष व कार्यकर्तेही उपस्थित होते.